खरं तर सर, तुम्हाला माहितीच आहे की आगामी महानगरपालिका निवडणुका जाहीर होतील आणि ज्याप्रमाणे सध्या शहरामध्ये वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडत आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जर आपण त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर विचार केला तर सध्या काय परिस्थिती आहे? म्हणजे पिंपरी चिंचवड शहर 2017पर्यंत अजितदादा पवारांच्याकडे होतं, आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पिंपरी चिंचवड शहर अजितदादांनी ताब्यात घेतलंय का? तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर महानगरपालिका निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सर्वच पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत, ते त्या त्या पक्षाचं काम प्रभावीपणे करण्याचा प्रयत्न करतायत. अजितदादा पवारांच्या संदर्भात बोलायचं झालं तर 1992मध्ये अजितदादा या शहराचे पहिले खासदार झाले आणि त्या वेळेपासून 2017पर्यंत अजितदादा या शहराचे निर्णयकर्ते म्हणजे एका अर्थाने कारभारी होते. 17मध्ये महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि त्यानंतरच्या 3च वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन झालं. त्यामुळं पुन्हा एकदा अजित पवारांचा इनडायरेक्टली त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा शहरावरती वर्चस्व होताच.
बरोबर.
आणि जसं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटांनी महायुतीमध्ये सहभाग घेतला, त्यानंतर सुद्धा अजित पवारच शहराचे पालकमंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळं अजित पवारांनी शहर ताब्यात घेतलं असं म्हणण्यापेक्षा अजित पवारांच्या व्यतिरिक्त शहर केवळ मधल्या 3 वर्षांच्या काळामध्येच ताब्यात नव्हतं, नेहमी अजित पवारांच्या ताब्यातच आहे.
म्हणजे शहर हे अजित पवारांच्याच ताब्यात आहे 1992 पासून, जसे ते पहिले खासदार झाले तेव्हापासून, असं तुम्हाला म्हणायचं.